बंद मागे घेतल्यानंतर आज महाविकास आघाडी राज्यभर आंदोलन करणार आहे. uddhav thackreay काळी फीत लावून सेना भवनासमोर आंदोलन करतील. sharad pawar पुण्यात बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करणार आहेत. तर congress कडून सुद्धा राज्यभर निषेध नोंदवला जाणार आहे. राज्यातील महिला अत्याचाराच्या घटनांवरून महाविकास आघाडी आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. बंद मागे घेण्यात आलेला आहे, मात्र हे आंदोलन आज राज्यभर महाविकास आघाडीकडून केलं जाणार आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, आपण पाहतोय बंद खरं तर मागे घेतला गेलेला आहे, मात्र राज्यभर आज महाविकास आघाडी आंदोलन करणार आहे. uddhav thackreay सुद्धा काळी फीत बांधून आज सेना भवनासमोर आंदोलन करतील. सध्याची काय परिस्थिती आहे तिथली?
गौरी, आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र बंदची हाक जी आहे ती महाविकास आघाडीकडून देण्यात आली होती. मात्र त्यानंतर जे आहे तो जो न्यायालयाने निर्णय दिला त्याचा मान राखत हा बंद मागे घेण्यात आला. मात्र महाराष्ट्रात जे आहे महाविकास आघाडीकडून विविध ठिकाणी निषेध नोंदवण्यात येणार आहे. मी सध्या उभा आहे दादरच्या shivsena भवनाबाहेर आणि याच ठिकाणी आपण जर पाहिलं तर जय्यत तयारी जी आहे ती आंदोलनाची करण्यात आलेली आहे. या ठिकाणी shivsena भवनाबाहेर जो आहे तो स्टेज उभारण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणी uddhav thackreay हे स्वतः या आंदोलनाला या ठिकाणी आंदोलनाला बसणार आहे. काळी फीत बांधून जे आहे ते या ठिकाणी आंदोलन जे आहे ते केलं जाणार आहे. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बॅनर जो आहे तो देखील लावण्यात आलेला आहे. लेकी बाळींवर अत्याचार करणाऱ्यांचा, त्यांना पाठीशी घालणाऱ्यांचा, कायदा सुव्यवस्थेची वाट लावणाऱ्यांचा, असंवेदनशील सरकारचा निषेध असा बॅनर जो आहे तो देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर गौरी, एक महत्त्वाचं म्हणजे अजून एक बॅनर जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. तो बॅनर म्हणजे असा आहे की या ठिकाणी ज्या 13 ऑगस्टपासून ज्या घटना घडलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये त्या संपूर्ण घटना ज्या आहेत त्या या ठिकाणी लिहिण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
हो
कशा कशा घटना या 22 ऑगस्टपर्यंत कोल्हापूरपर्यंत ज्या घटना घडल्या त्यांचा सगळ्या या ठिकाणी लिहिण्यात आलेल्या, म्हणजे एकाच आठवड्यातल्या या लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटना आणि त्याचा बॅनरसुद्धा जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे 11 वाजेच्या दरम्यान जे आहे ते हे आंदोलन आज सुरू होणार आहे. स्वतः uddhav thackreay या आंदोलनात उपस्थित राहणार आहे. काळी फीत बांधून ते या ठिकाणी आंदोलनाला बसणार आहे.
हो
मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, तर शिवसैनिक हे या ठिकाणी उपस्थित असणार आहेत.
हो
त्याचबरोबर uddhav thackreay यांनी आवाहन केले की सर्वसामान्यांनी देखील जे आहे ते या आंदोलनात सहभागी व्हावं, त्यांनी सुद्धा यावं. हे मूक आंदोलन आहे, सगळ्यांनी उपस्थित राहून या संपूर्ण नराधमांना विरोध करावा, या नराधमांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी सरकारने पावलं उचलली पाहिजे खरं तर, आणि यासाठीचं हे आंदोलन जे आहे ते सध्या करण्यात येणार आहे.
हो नक्कीच धनंजय, असंच आपल्यासोबत जोडलेले राहा.
आणि त्याची
तर sharad pawar सुद्धा पुण्यात बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करणार आहेत आणि त्या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, सध्याची काय परिस्थिती आहे तिथली, काय वातावरण पाहायला मिळत आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताशी कार्यकर्ते जे आहेत आणि नेते यायला सुरुवात झालेली आहे. 8:30च्या सुमारास sharad pawar त्यांच्या राहत्या घरी कार्यकर्त्यांना भेटणार आहेत आणि त्यानंतर 10:30 वाजता बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या जवळ ते आंदोलन करणार आहेत, त्याचा निषेध करणार आहेत. एकंदरीत हायकोर्टाने आदेश दिल्यानंतर या ठिकाणी त्यांनी बंद जो आहे तो मागे घेतला आणि त्यानंतर पुण्यामध्ये स्वतः sharad pawar या ठिकाणी आंदोलन करणार आहेत आणि तिन्ही पक्षाचे जे महाविकास आघाडीचे नेते आहेत ते त्या ठिकाणी त्यांना जॉईन होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काहीच वेळामध्ये sharad pawar या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या सोबत त्या मीटिंग्स घेणार आहेत आणि त्यानंतर ठरणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाने सुद्धा ह्याचा विरोध करण्यासाठी बालगंधर्वमध्ये एक मूकमोर्चा आयोजित केलेला आहे, त्याचं सुद्धा काही वेळामध्ये आयोजन झालेलं आहे आणि तिथे तो मूकमोर्चा होणार आहे. एकंदरीत पुण्यामध्ये आज दोन्ही पक्षांच्या वतीनं सीन जे आहेत ते क्रिएट केले जातील म्हणलं तर वावगं ठरणार नाही, पण आंदोलन मात्र मोठ्या प्रमाणात होईल एवढी शक्यता आता सगळ्यांकडून वर्तवण्यात येत आहे.
नक्कीच सचिन, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. धनंजय, तुम्हालाही धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.